बच्चू कडू यांच्या मागण्या पूर्ण करा अन्यथा रस्त्यावर उतरावं लागेल, मनोज जरांगे पाटलांचा इशारा, मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांना केली विनंती. शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अमरावतीमध्ये अन्नत्याग आंदोलन सुरू केले. या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. आज मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी बच्चू कडू यांची भेट घेत तब्येतीची विचारपूस केली आहे. तसेच कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. बच्चू कडू यांनी तब्येतीची काळजी घ्यावी असंही जरांगे यांनी म्हटलंय. जर न्याय मिळत नसेल तर रस्त्यावर उतरावं लागतं. समाजाने आणि शेतकऱ्यांनी रस्ता जाम करून टाकायला हवा असंही जरांगे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगतो, बच्चू कडू यांच्या मागण्या पूर्ण करा, आपण शेतकऱ्यांची मुलं आहोत, इथे जातपात आणू नका असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. बच्चू कडू जीवाची बाजी लावत आहेत. उपोषण करताना काय त्रास असतो ते मला माहीत आहे. चेहऱ्यावर जाऊ नका, खूप त्रास असतो. नाईलाजाने ते हसत बोलत राहतात. मी सल्ला देऊन जातोय, ते आराम करतायत असं समजू नका असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.
सांगितलेले महाराष्ट्रभर शेतकऱ्याच्या नेत्या अध्यक्षांनी तारीख द्यावी, त्या दिवशी महाराष्ट्र बंद करू, परंतु याचा पुढाकार कोण घेणार हे नाही सांगितलं. नेमकं म्हणजे कोण करणार हे
सुरू करा महाराज.
आता बच्चू भाऊंनाच माझे मी केलं असतं, मी केलं असतं, पण
जबाबदारी तुम्ही
वारंवार सूचना आता द्यायला लावू नका, कृपया सर्वांनी सहकार्य करा.
माझे सगळे ओळखीचे नाहीत, सगळे ओळखीचे नाहीत, एखादा विसरला तर नाराज होत असतील.
भजनाचा या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे, थोडीशी ऊर्जा राहिली पाहिजे.
त्यामुळे भाऊंनी, बच्चू भाऊंनी किंवा त्यांच्या संघटनेच्या कुणीतरी अध्यक्षांनी इथं यावं, स्वतःहून सगळ्याला फोन लावावं, सगळ्याला स्वतःहून, आणि एक डेडलाईन ठरवं, इतक्या तारखेच्या आड कर्जमुक्ती शेतकऱ्यांची करा.
आपण सगळ्यांनी सहकार्य करा आणि स्टेजच्या उजव्या बाजूला कृपया वर चढून येऊ नका. दादा या इकडे, चला चला इकडे बाजूला आता. थोडं तरी शिस्त पाळा का थोडी तरी. स्टेज कुठे राहता तुम्ही सगळेजण एवढं वरती यायला लागले तर?
योग्य संधी आता सगळ्या शेतकऱ्याच्या संघटनेच्या अध्यक्षांना गोरगरीब शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यायची संधी आहे. कोणाला? सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांना.
बस रे बाबा, थांबा.
हीच योग्य वेळ आता हातोडा मारायची. त्यांनी एक डेडलाईन ठरवावं की या तारखेपर्यंत सगळे अंमलबजावणी करा, नसता आम्ही शांततेत पूर्ण राज्य बंद करणार.
थोडं भाऊंना विश्रांती करून घ्या, प्लीज सहकार्य करा.
आम्ही त्याच्यात 100% मग सहभागी.
चौथा दिवस आहे, आपल्या सगळ्यांना सहकार मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
बच्चू कडूंची तब्येत खालावली म्हणून अखेर आज दिव्यांग बांधवांनी मंत्रालयावर मोर्चा काढला, परंतु पोलिसांनी बळजबरीने त्यांना वाहनामध्ये नेऊन घेऊन दिलेलं आहे.
कृपया सर्वांनी खाली त्या ठिकाणी बसून घ्या. थोडं शिस्तीचं पालन आपल्याकडनं होईल अशी अपेक्षा करतो. कृपया कुणीही वर येऊ नका प्लीज, वरती चढू नका दादा.
पोलिसांनी म्हणण्यापेक्षा devendrafadnavis साहेबांनी
संयोजक समितीला विनंती आहे की कृपया आता कुणाला पाठिंब्याचा थोड्या वेळाने द्या, पाठिंबा थोड्या वेळाने द्या, अर्ध्या तासाने, अर्ध्या तासाने द्या प्लीज.
दहशत, दाब दडाव ही दबाव आणणं थांबवलं पाहिजे.
बसून राहायचे थोडं थोडं थोडं.
नेमकी गोरगरिबांची भावना काय? इतकं भावना शून्य महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी वागू नये शेतकऱ्यासोबत.
बाहेरचं बाहेर बाहेरचं इकडे यायचं.
कारण किती कष्ट करावं लागते फक्त शेतकऱ्याच्या मायबापाला माहिती, किती राबावं लागतं, किती शेतीत त्रास, उत्पन्न झाल्याच्या नंतर त्या मालाला भाव नाही, त्याच्या डोळ्यातलं पाणी पुसायला शेतकऱ्याच्या कोणी नाही. मग जर एखादा माणूस पुढे होऊन आंदोलन करणार असला बच्चू भाऊ सारखा, अशा ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी उलट मोठं मन दाखवून जेवढ्या तुमच्या शेतकऱ्याच्या मागण्या सगळ्याच्या अंमलबजावणी करतो असा devendrafadnavis साहेबांनी जाहीर म्हणायला पाहिजे.
या ठिकाणी विशाल प्रकाश बापू पाटील खासदार यांचा देखील या ठिकाणी पाठिंबा मिळालेला आहे. धन्यवाद. लेवल पाहिजे, लेवल. कृपया सहकार्य करा.
मग त्याला शेतकऱ्यांचा कैवारी असणारा, शेतकऱ्यांवरती माया करणारा मुख्यमंत्री म्हणलं जातं.
संयोजक समितीला विनंती आहे की कृपया स्टेजवरती कुणालाही पाठवू नका. प्रत्येक जणांना भाऊंना भेटायचंय, पण आपण जर सहकार्य नाही केलं तर शिस्त थोडे पाहिले पाहिजे.
वातावरण दूषित करणं तरी दखल न घेणं माणूस मरायला लागला तरी दखल न घेणं याला मुख्यमंत्री नाही म्हणायचं.
भाजपचे अनेक मंत्री म्हणताय की आम्ही आश्वासन दिलेले आहे, 5 वर्षात आम्ही कर्जमाफी करू, परंतु.
अरे 5 वर्षात असते का हो कुठं? 5 वर्षात माणसं मेल्यावर करता का? असं नसतं. न्याय करताना आपल्याकडे एक शेतकऱ्यांनी जबाबदारी दिली राज्याच्या प्रमुखाची, आणि त्या प्रमुख निभवत असताना मुख्यमंत्री म्हणून न्याय मात्र शेतकऱ्यांच्या समाधानकारकच झाला पाहिजे.
बस लवकर आटोप, जास्त लांबू नको.
त्यावेळेस कुठंतरी वाटतं हा मुख्यमंत्री आपला आहे. शेतकऱ्याला असं कधी वाटलं नाही पाहिजे की हा माणूस आपला नाही. कधी कुठल्याही, आता devendrafadnavis साहेब, प्रत्येक शेतकऱ्याला वाटलं पाहिजे हा माणूस माझा आहे, devendrafadnavis माणूस माझा आहे, मुख्यमंत्री माझा आहे, आमचे प्रश्न तातडीनं मार्गी काढ, असं वाटलं पाहिजे. शेतकऱ्यांना कधी वाटलं नाही पाहिजे की हा आपला विरोधक आहे किंवा हा आपले कामं करत नाही, अशी भूमिका शेतकरी कधी गेला नाही पाहिजे. आणि एकदा जर शेतकरी नैराश्यात गेला, सरकार कामं नाही करत, तर परिस्थिती अवघड होईल.
Bureau report, SBN Marathi, Amravati.